दीपदानाने
की जय.
जीवनातील अज्ञानरूपी अंधकार नष्ट होतो. बाबांनो, दीपाचं महत्व आणि त्याला कळालं. जीवनपर्यंत याचं जीवन उजळून गेलं या दीपाने. हा दंबाचा अरिंदमचा पुत्र हा राजा दंभ. याचं हे दंभ हा राजर्षी जीवन पूर्ण झालं आणि तो त्याचा जन्म संपला. आणि पुढील जन्मामध्ये ब्रह्मदेव नारदाला सांगतात, हे नारद, पादकल्पामध्ये पुलस्त्य ऋषीचा पुत्र विश्रवा आणि या विश्रवाचा पुत्र वैश्रवण नावाने याचा जन्म झाला. बरोबर? ब्रह्मदेवाचा पुत्र कोण? पुलस्त्य. पुलस्यचा पुत्र विश्रवा आणि विश्रवाचा पुत्र, विश्रवाचे दुसरे पुत्र आहेत रावण, हे ती विश्रवाचेच आहेत बरं का. रावण, कुंभकर्ण, विभीषण, फक्त ते काही कशीपासून बनलेले, फरक इतका. याची माता निराळी आहे. आणि हा विश्रवाचा पुत्र वैश्रवण नावाने जन्माला आला. बाबांनो, याच्या पानकल्पामध्ये पूर्व पुण्याईमुळे याला काशीपुरीमध्ये प्रवेश मिळाला आणि याने दिव्य तपश्चर्या भोलेनाथाची त्या ठिकाणी केली. उदंड अशा प्रकारची दिव्य तपश्चर्या पाहून भोलेनाथ पार्वती सह याला दर्शन द्यायला आले. शंकर पार्वतीच्या समोर प्रगट झाले आणि प्रगट झालेला पाहून भोलेनाथांनी याची समाधी तोडली. हा समाधी उत्थान झाली याची. पुढे पाहिलं तर भोलेनाथाला पाहिलं, साष्टांग प्रणाम केला, पण बरोबर विद्युत असण्यासारखे महान दिव्य असणारी शक्ती ही शक्तिरूपा स्त्रीरूपा पार्वती पाहिली आणि थोडा हिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. एक टक पाहू लागला, ही भोलेनाथाबरोबर ही स्त्री कोण आहे नेमकी? याला माहितीच नव्हतं, हे नवल दिसलं याला काहीतरी. एक टक पाहत होता, पार्वतीला शंका आणि हा खूप भावाने तर आपल्याकडे पाहत नाही ना. या कुभावाला डावी दृष्टी म्हणतात शास्त्रामध्ये. डाव्या दृष्टीने, वाम दृष्टीने तर हा आपल्याला पाहत नाही ना. म्हणून राग आला पार्वतीला आणि पार्वतीने शाप दिला आणि याचा डावा डोळा फुटला.
पार्वत शंकराने सांगितलं, हे पार्वती, हे काय केलं तू? सांगितलं, प्रभू हा विचित्र भक्त आहे, कोण्या दृष्टीने माझ्याकडे पाहतो जरा तुम्ही निरीक्षण करा. नाही नाही सांगितलं, अरे तो कोण्या दृष्टीने पाहत असेल, पण तो मातृभाव जागृत कर आणि तो पुत्र सम आहे, त्याच्याकडे मातृ भावाने तुम्ही पाहावं, कृपा करावी त्याच्यावर. हे जेव्हा या गोष्टीची जाणीव स्वतः भोलेनाथाने दिली आणि तेव्हा कुठे माता पार्वती सावध झाली आणि त्यावेळेस विनंतीने पाहताना बाबांनो मातेने त्या ठिकाणी कृपादृष्टी केली आणि फोडलेला डोळा यथंभूत जशास तसा पुनः प्राप्त त्याला झाला. आणि त्यावेळेस मात्र याच कुबेर, कु कु म्हणजे वाईट आणि वेर म्हणजे दृष्टी प्रतिमा, बरं का, म्हणून याचं नाव हा वाईट दृष्टीने किंवा कुदृष्टीने किंवा डाव्या दृष्टीने आपल्याकडे पाहत होता, हा भाव हिच्यामध्ये उत्पन्न झाल्यामुळे याचं नाव कुबेर पडलं गेलं. व्याकरण शास्त्रामध्ये वच पर्यावसन ब मध्ये होते हिंदीमध्ये, म्हणून हिंदीमध्ये त्याला खरं मराठीत जर म्हणायला गेलं तर तो नाव कुबेरच आहे, पण हिंदीमध्ये नाव ते कुबेर होतं. म्हणून तुम्हाला माहिती आहे हिंदीवाले विजय म्हणत नाही, विजय म्हणते. काय म्हणते? आपण एखाद्याला विलास म्हणलं ते बिलास म्हणते, काय हिंदी भाषा. म्हणून याचं नाव कुबेर अशा प्रकारे पडल्या गेलं. याला माता प्रसन्न झाली आणि भोलेनाथाने आणि मातेने त्या ठिकाणी याला अरे हजारो यानं राज्य दिव्याने सगळं उजळून टाकलं होतं, याचं लकलकटून राज्य गेलं होतं, लकलकाट होता याच्या कुठे राज्यामध्ये, त्या कलिंग देशामध्ये पूर्वजन्मामध्ये. म्हणून याला असं कृपादृष्टी करून राज्य दिलं आणि याला धनाध्यक्ष बनविलं. आणि जी काही या विश्वामध्ये लखलखणारी नगरी आहे या नगरीचा अध्यक्ष आणि राजा याला बनविलं. या नगरीचं नाव आहे अलकापुरी, कारण की ही सर्व सोन्याने भरलेली नगरी होती, दिव्य झळकत होती. आणि या नगरीचा राजा आणि देवताचा धनाध्यक्ष या कुबेराला त्या दीपाच्या पुण्याईवर बनविलं. भोलेनाथाने सांगितलं, ए कुबेर, तुला काय मागायचं ते माग, हे वैश्रवण काय मागायचं ते माग. सांगितलं, प्रभू मागायच्या आधीच तर मातेने आणि तुम्ही सर्व दिलेले, आणखीन काय पाहिजे? पण या भक्ताची एकच इच्छा आहे की सदैव तुमचं दर्शन होईल असं काहीतरी वरदान द्या, असं काहीतरी करा. म्हणजे तुझं सदैव जर तू माझं दर्शन तुला व्हायचं म्हणजे तुझ्या समोरच राहावं लागेल मला. म्हणले ते तर निश्चितच आहे. म्हणून भोलेनाथाने एक युक्ती आरंभिली आणि अलकापुरीच्या शेजारीच एक महान त्या ठिकाणी पर्वत निर्माण केला आणि याच पर्वताचं आणि या जागेचं नाव आहे कैलास पर्वत. आणि स्वतः भोलेनाथांनी या कुबेरा समेत आणि पार्वती समवेत सदैव अलकापुरी मधून या कुबेराला दर्शन घडावं यासाठी आपला ठिकाणा भोलेनाथांनी हलवला आणि त्या ठिकाणी कैलास पर्वतावर वास्तव्य करू लागले. किती भक्त वत्सल बघितलं का? केवळ या कुबेराचे मित्रत्व आणि त्याचा आग्रह म्हणून त्याच्या समोर राहता यावा म्हणून त्याच्या नगरीपशीच नगरी बनवली ही कैलास आणि त्या कैलासावर भोलेनाथ त्या ठिकाणी राहू लागले.
कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो शरण तिहारी बोले तार तार हूँ, आयो शरण तिहारी बोले तार तार हूँ। कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, आयो शरण तिहारी नमो तार तार हो, आयो शरण तिहारी नमो।